नवी मुंबईतली पोरं, अजमेर शरीफचा दौरा, झोपण्यावरून वाद आणि एक महिन्यानंतर असा घेतला बदला. जुन्या वादातून चित्रपटात शोभेल अशा पद्धतीनं भर रस्त्यात एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. मंगळवारी 7 जानेवारीला रात्री साधारण 11:30च्या सुमारास नवी मुंबईच्या एपीएमसी पोलीस ठाणे हद्दीतील कोपरी गाव साईबाबा मंदिर परिसरात एक थरारक घटना घडली. अमित यादव नावाचा एक तरुण हा आपल्या मित्रांसोबत उभा होता. अचानक 5 मोटारसायकलवरून 10 ते 12 जणांचं टोळकं तिथे आलं. त्यांनी अमित यादवला घेरलं आणि चित्रपटातील दृश्याप्रमाणे त्याच्यावर हल्ला चढवला. काही कळायच्या आत या टोळक्यानं अमितला बेदम चोप दिला आणि त्यांच्याकडील धारधार शस्त्रांनी सपासप वार केले. आरोपींनी अमितच्या छाती, पोट, कंबर आणि गळ्यावर चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी केलं. वसीम राईन, अजय निर्मळ आणि सोहेल शेख यांच्यासह इतर काही जणांनी अमितवर हे जीवघेणे वार केले. रक्ताच्या थारोळ्यात अमित जमिनीवर कोसळला. त्याचा जीव गेल्याची खात्री होताच हे मारेकरी तिथून पळून गेले. या हत्येमागं एक जुना वाद असल्याचं पोलिसांनी सांगितलं. अमित यादव आणि हल्लेखोर हे मूळचे युपीतले असून गेल्या काही वर्षापासून ते एपीएमसी भागातील कोपरी गावात राहत आहेत. त्यांच्यात काही किरकोळ वाद झालेले जे मिटवण्यात आलेले, मात्र हल्लेखोरांच्या मनात द्वेष कायम होता. एपीएमसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे काय म्हणाले पाहूयात.
तो अमित यादव आणि त्याचे मित्र एक अनिकुल शेख, कृष्णा धंद्रे आणि मोहित मंडल असे 27 डिसेंबरला अजमेर या ठिकाणी अजमेर शरीफ दर्गाच्या दर्शन घेण्याकरता गेले होते. त्या ठिकाणी एका ते डॉर्मिटरीमध्ये राहण्यास होते. त्या ठिकाणी तिथेच कोपर खैराणीमधील खैराणे जे गाव आहे तिथल्या एक ग्रुप त्या ठिकाणी आला होता आणि तिथे असलेल्या मुलांशी त्यांची अजमेर शरीफ या ठिकाणी भांडणं झाली होती. त्यानंतर दोन्ही ग्रुप्स हे मुंबईमध्ये आले, नवी मुंबईमध्ये दाखल झाले. नवी मुंबईत 6 तारखेला 6 जानेवारीच्या रात्री हे जो मयत मुलगा आहे याच्यामधला अमित यादव, तो आणि त्याचे मित्र हे अय्यप्पा मंदिर आहे बोनकोडे त्या ठिकाणी शेकोटी करून बसले होते. त्या ठिकाणी ज्या मुलाशी अजमेर येथे त्याचे वाद झाले होते तो अचानक त्यांना दिसला आणि पुन्हा त्या अजमेरच्या भांडणावरून, जुन्या वादावरून त्यांची इथे पुन्हा भांडणं झाली आणि त्याच्यानंतर इथे जो मयत झालेला मुलगा आहे तो घरी जात तिथे गेला आणि तो घरी कोपरीमध्ये राहणारा मुलगा आहे, तिथे साईबाबा मंदिराजवळ त्याच्याशी पुन्हा बाचाबाची झाली. त्यांनी जाऊन खैराणे गाव तिथे असलेले त्याचे मित्र हे मोटरसायकल्स घेऊन आले, 5 मोटरसायकल्स घेऊन आले आणि एकंदर 11 लोक होते. आणि त्याच्यापैकी एक आरोपी जो आहे त्याच्याकडे, त्याचं नाव अजय निर्मल, त्याच्याकडे चाकू होता आणि त्यांनी चाकूनी त्या मयत इसमाला भोकसलं. तिथे त्याला खूप सिरियस इंजुरी झाली. त्या 2-4 ठिकाणी त्याला स्टॅब केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर इतर सुद्धा जी मुलं होती त्याच्यामध्ये आरोपी होते, त्यांनी त्याला हातापायांनी मारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो सिरियसली इंज्युअर्ड झाला. त्याला हॉस्पिटलला ताबडतोब हलवण्यात आलं, परंतु हॉस्पिटलमध्ये तो त्याचा मृत्यू झाला. अशी ही घटना आहे.
मंगळवारी अमित कोपरी गावात आल्याची माहिती हल्लेखोरांना मिळाली आणि त्यांनी त्याचा शोध घेतला. साईबाबा मंदिराशी त्याला गाठलं आणि रक्तरंजित सूड घेतला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. जखमी अमित यादवला तात्काळ Vashi तील प्रथम संदर्भ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. एपीएमसी पोलिसांनी तात्काळ सूत्र हलवली आणि या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल केला. रात्रीतूनच पोलिसांनी काही संशयितांना ताब्यातही घेतलं. आतापर्यंत एकूण 11 जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यापैकी 4 संशयित आरोपींना ताब्यातही घेतलंय. इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. खरं तर एका किरकोळ वादातून भर रस्त्यात जमावानं एखाद्याचा जीव घेणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे आता काही आरोपींना अटक केल्यानंतर इतर आरोपींना पोलीस कधीपर्यंत शोधतायत आणि आरोपींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.